नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चण्या बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा लाल चणे मी भिजत घातले होते आणि 8 तास भिजत घातलेले. नंतर बघा कुकरला 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने शिजवून घेतलेलं. शिजवताना काय केलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण की काय होतं मग मीठ टाकलं का नाही की ह्याच्या चण्याला चव छान येते, म्हणून मीठ टाकायचं शिजवताना. आणि त्याच्याबरोबर 2 बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत बघा. आणि आपण ह्यांना काय करू, थंड होऊन देऊ. कढई ठेवली गरम व्हायला, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं छोटा 1 चमचा मोहरी. मोहरी एकदम बघा बारीक आहे, मोहरी चांगली आपण फुटून देऊया. मग टाकायचे आपल्याला जिरे, त्यात टाकायचे आपल्याला 2 तेजपत्ते, ह्याच्यामध्ये 1 दालचिनी, 2 लवंगा, 1 साधी विलायची असे पण तुम्ही टाकू शकता बरं का. ह्याच्यामध्ये छान लागेल, तुम्ही तसं पण करून बघा. त्याच्यामध्ये टाकणारे एक मीडियम आकाराचा बारीक कापून घेतलाय बघा एकदम कांदा चॉपरला. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडीशी हिंग पावडर, मिक्स करून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला एकदम थोडीशी हळद, हलवून घेऊया. आणि त्याच्यामध्ये टाकायचे बघा एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, 7 पाकळ्या लसणाच्या अशा मी कुटून घेतलेल्या आहेत. तुम्ही पेस्ट टाकली तरी चालेल, सगळी पेस्ट अर्धा अर्धा चमचा टाकली तरी पण चालेल. हिरवी मिरची पण एक बारीक करून जरूर टाका. तर हे पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं बघा भाजलं गेलेलं आहे सगळं. आता ह्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकणार आहे, चॉपरला मी बारीक केले, मीडियम आकाराचा आहे, गॅस आहे मीडियम. 1-2 मिनिटं आपण ह्याला परतून घेऊया. मस्त असं परतून घेतलेलं आहे बघा. अशा पद्धतीत gravy होते. मग त्यासाठी बारीक कधी पण जेवढं कापता येईल तेवढं बारीक कापून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकणारे मिरची पावडर 1 चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. छोटा अर्धा चमचा बघा जिरे पावडर, छोटा 1 चमचा धने पावडर, छोटा 1 चमचा गरम मसाला. तर हे सगळं आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ, पण हे लक्षात ठेवायचं आपण चणे शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया. आणि आता हे आपण शिजवलेले चणे टाकून घ्यायचे. पाणी जेवढं होतं ना आपण त्याच्या सकाळ टाकायचे आणि आपलं ह्याला हलवून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यात आपल्याला पाणी टाकायचं, तुम्हाला किती gravy पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. हा 1 ग्लास टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये चणे जेवढे होते ना तेवढंच पाणी बी टाकलं होतं. आता हे काय करूया, पहिलं आपण उकळून घेऊया. हे बघा मस्त असं उकळलं गेलेलं आहे, चांगलं उकळून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बटाटा टाकायचे. आता तुम्हाला किती gravy पाहिजे आणि कितीही पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं. तर अशा पद्धतीचे तुकडे करून टाकायचे त्याच्यामध्ये, एकदम पण बारीक असे तुकडे करून टाकू नका. आणि शिजलं का नाही तर पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि नंतर टाकायचं. तर मी 200 ग्रॅम बघा चणे होते, त्यासाठी मी मीडियम आकाराचे 2 बटाटे टाकलेले आहेत. आता हे थोडंसं उकळलं का नाही की थोडेसे बारीक होतात, मग त्यासाठी काय करायचं, थोडेसे मोठे मोठे तुकडे टाकायचे. पण अशा पद्धतीने केलं का नाही की तुम्ही भाकरीवर खा, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, परत तुम्हाला सांगते तुम्ही पुरीवर बी खाऊ शकता, छान लागतं ते चपातीवर फुलक्यावर असं करून खायचं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी मी टाकणार आहे वरून कोथिंबीर आणि आपण चांगलं ह्याला उकळून घेऊया.
चांगलं बघा उकळून घेतलेलं आहे, असं मस्त उकळून घ्यायचं, थोडंसं आटवून पण घ्यायचं. मस्त बघा एक नंबर झालेलं आहे आणि घट्ट किती झाले बघा. तर तुम्हाला पाहिजे gravy तर अजून थोडंसं मग तुम्ही पाणी वाढवू शकता. आता अशाच पद्धतीमध्ये मस्त असं होतं. आणि जे हे टाकलं होतं ना चणे 200 ग्रॅम आणि पाणी 200 ग्रॅम आणि कुकरला बघा मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या भिजवलेल्याचं. अशा पद्धतीने झटपट असं बनवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.